नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. टिटवाळ्यात श्रीकृष्ण पिंपळेश्वर गोविंदा पथकाची दहीहंडी, अशोक पाटील व बबलेश पाटील यांचे आयोजन. टिटवाळ्यातील श्रीकृष्ण पिंपळेश्वर गोविंदा पथक मांडा टिटवाळाने 49,000 रुपयांची मानाची दहीहंडी व आकर्षक सन्मानचिन्ह असे आयोजन गणपती मंदिर रस्त्यावरील जलाराम अपार्टमेंट समोर केले होते. सदरील दहीहंडीसाठी तब्बल 9 दहीहंडी पथकांनी फोडण्यासाठी सहभाग नोंदवला होता. तसेच सदरवेळी पिंपळेश्वर म्युझिकल ग्रुप यांनी खूप छान मनोरंजन केले होते आणि सागर डीजे यांनी पण येणाऱ्या सर्व गोविंदा रसिकांचे डीजेवर विविध गाणे वाजवून मनोरंजन केले. यावेळी जय भोरशा देव गोविंदा पथक अटाळी कोळीवाडा यांनी 7 थराचा मनोरा रचत हंडीचा मान मिळवला. यावेळी सहभागी झालेल्या सर्व गोविंदा पथकांना आयोजक अशोक गुरुनाथ पाटील व बबलेश अर्जुन पाटील यांनी विशेष सन्मानचिन्ह व आकर्षक बक्षिसे देऊन त्यांचा सन्मान केला. सदरील दहीहंडी उत्सव पाहण्यासाठी नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.